नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर आज मी तुम्हाला माझ्या गुरु माऊलीचे मला आलेले अनुभव सांगणार आहे. आणि तुम्ही माझ्या अनुभवातून ऐकता की माझे गुरु माऊली माझ्या घरी आली आणि त्याच्यासाठी तर मला किती वाट पाहावी लागली, किती तळमळ व्हावी लागली. तर हे माझ्यासाठी खरंच सोपं नव्हतं. आता तुम्हाला वाटेल गुरुमाऊली कित्येकांच्या घरी जाते आणि खरंच जातात, कित्येकांना भेटतात. पण मग मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, राम पण अयोध्यात राहत होते, किती जणांकडे म्हणजे ते समोर दिसत होते, घरातच त्यांच्या मंथरा, कैकई ह्या सर्वांसाठी ते होते आणि खूप जण त्यांना रोज पाहत होते. पण ते शबरीसाठी म्हणजे शबरीसाठी ते किती महान आणि ती किती मनाच्या अंतःकरणातून त्यांची वाट पाहत होती की आता तसं त्यांना म्हणजे जिथं राम राहत होते तिथल्या लोकांना त्यांची जेवढी हे नव्हती, शबरीने तर त्यांना पाहिलं पण नव्हतं, तरी पण ती एवढ्या यांनी वाट पाहत होती, त्यांच्यासाठी गोड बोरं काढून ठेवत होती. तशी माझी काहीशी कथा होती, म्हणून माझ्या एवढं कळकळ माझ्या मनाची लागली होती की जशी आता खरं मी तुम्हाला सांगते, पहिले मला खूप वाटत होतं, माझा गजानन महाराजांचा अनुभव तुम्हाला सांगते मी, म्हणजे आता ह्या अनुभवामध्येच तो विषय आला म्हणून सांगते की मला आधी पहिले कसं वाटायचं की गजानन महाराजांबाबतीत की मी माझ्या बाबाला खूप त्रास देते, मला जे पाहिजे ती मी गजानन महाराजांना मागत राहते आणि माझी भक्ती खूप स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे असं मला वाटायचं. मी नेहमी म्हणायचे की माझ्या बहिणीला त्यांना, कारण सगळे देवाचं खूप करायचे, माझी बहीण ते पारायण करायची, सगळे करायचे आणि मी नेहमी म्हणत होते की माझी भक्ती खूप स्वार्थी आहे गं, मी महाराजांना सारखं मागत राहते आणि मलाच माझ्या भक्तीवर विश्वास नव्हता. मी तुम्हाला सांगते की नाही, मी नुसतं बाबांना त्रास देते, बाबा मला हे द्या, बाबा मला ते द्या, बाबा मला असं, खरंच ह्याच गोष्टी मी करायचे आणि बाबा ते सगळ्या गोष्टी करत होते. पण आणि मी माझ्या भक्तीवर खरंच मला विश्वास नव्हता. मला वाटायचं माझी भक्ती अशीच आहे, माझी भक्ती स्वार्थीच आहे, मी नुसतं स्वार्थीपणासाठीच गजानन महाराजाला मी काही करत नाही आणि नुसतं बाबा मला हे द्या, बाबा मला ते द्या असंच करते. पण ज्या वेळेस माझ्या त्या दागिन्याचा अनुभव मला आला आणि मला तरी वाटतं माझ्या भक्तीची मलाच ओळख करून देण्यासाठी बाबांनी तो अनुभव घडवला. आणि तेव्हापासून काय झालं काय माहीत, मला खरंच वाटलं की नाही नाही, आपली भक्ती खरीच आहे. आपली भक्ती आपल्याला मनातून बाबा पुढे काहीच दिसत नाही, ह्या गोष्टीचा अनुभव मला आला. मला काहीच वाटलं नाही. ते सगळा अनुभव मी तुम्हाला सांगितला आणि तेव्हा मला माझ्या भक्तीवर विश्वास बसला. तसं मी तुम्हाला सांगते खरं, माझ्या मनात म्हणजे प्रत्येक आता गुरुमंत्र सर्वांनी घेतला, सगळ्यांच्या घरी महाराज जातात, पण जे भाव माझ्या मनात होते मी तुम्हाला नाही सांगू शकत. जी वाट मी पाहत होते म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, माझ्या मनातले भाव ते फक्त देवापर्यंत पोहोचतेत. आणि खूप आतुरतेनं खूप यांनी मी वाट पाहत होते आणि गुरुमंत्र घ्यायच्या दिवशी पण मी खूप रडले, कारण माझ्यासाठी सोपा नव्हता. माझे मिस्टर घ्यायचं नाही म्हणत होते, कारण त्यांच्याकडून रोज सकाळी त्यांना जावं लागतं, म्हणून त्यांना ट्रेननी अपडाऊन करावं लागतं, त्याच्यामुळं त्यांचं शक्य नव्हतं जप वगैरे करणं, म्हणून त्यांचं नाहीच होतं. पण माझी खूप इच्छा होती आणि माझ्या इच्छेसाठी माझ्या गुरु माऊलीनं ते सगळं घडून आणलं. तो एक अनुभव आहे. आणि माझे म्हणजे महाराज प्रत्येकाच्या घरी जातात, सर्वांच्या घरी जातात, त्यांना काही महत्त्वही नाही नसेलही. म्हणजे एवढं जेवढी मी वाट पाहू लागले आता गुरु माऊली आल्याचा तर आनंद सर्वांनाच असतो, पण मी रडत होते माझी गुरु माऊली माझ्या घरी यावं म्हणून. 4-5 वर्ष माझ्या गुरु माऊलीनं माझी परीक्षा पाहिली आणि माझ्या गुरु माऊलीचे पाय माझ्या घराला लागले आणि ते कसे लागले ते अनुभवातून मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर ह्या गुरुमाऊलीचे पण मला खूप अनुभव आहेत आणि तुम्ही पहा, मला तर यांच्यात जसे मी यांना पहिल्यांदा पाहिलं तसे मला गजानन महाराजच दिसतात. आता माझा अनुभव या महाराजांचा पहिला मी तुम्हाला सांगते. जसे पाडवा झाला की पाडव्याच्या अगोदर किंवा पाडव्यापर्यंत हे महाराज सर्व शिष्यांच्या घरी जातात, सर्वांना दर्शन देतात आणि पाडव्याच्या दिवशी गुरुमंत्राचा कार्यक्रम असतो या गुरुमाऊलीचा. आणि तर मग हे आमच्या घरी येणार होते महाराज. माझं लग्न झाल्यावर पहिल्यांदा फोटोत पाहिलं होतं मी महाराजांना, पण प्रत्यक्षात मी त्यांना पहिल्यांदा पाहणार होते. आणि माझं पारायण झालं चालू होतं आणि मग आम्ही तयारी करत असताना माझ्या सारखं जे पारायणात पोथीत मी जे वाचलं ते मग मला वाटायचं, जेव्हा मी पाहिलंही नव्हतं या गुरुमाऊलीला, माझ्या मनातून असे भाव येऊ लागले की गजानन महाराज पण असेच त्यांच्या शिष्याच्या घरी जात असतील पण, आणि लोक पण त्यांची अशीच वाट पाहत असतील, अशीच तयारी करत असतील, असेच मनात भाव येत असतील, असं सर्व माझ्या मनात विचार चालू होते. आणि मग हे महाराज आले आणि खूप त्यांना सारखं फिरावं लागतं, दमून जातात ते, कारण रात्र दिवस सारखं प्रत्येकाच्या घरी जाणं, ते खूप महाराजांना पण त्रास होतो. पण गुरु माऊली आपला त्रास म्हणजे सहन करते लेकरांसाठी, तसं ते सारखे फिरत असतात. आता त्यांच्या त्या याची तर कोणी विचार पण नाही करू शकत, एवढा त्रास आहे त्यांना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाणं फिरणं. आणि खूप शिष्य आहेत त्यांचे. आणि मग ते आले आमच्याकडे आणि ते दिसले की माझ्या डोळ्यात आपोआप पाणी येऊ लागलं आणि माझ्या गुरु माऊली तुम्हाला गजानन महाराजच दिसत होते. खरं मी तुम्हाला सांगते, तुमच्या अंगावर काटा येईल, म्हणजे ह्या गुरुमाऊलीत मी गजानन महाराजच पाहिले. आणि मी मग खूप माझ्या आपोआप डोळ्यातून पाणी येऊ लागलं. मग मी दर्शन ते घेतलं आणि आमच्या अशा खाली 3 रूम होत्या, बाहेर महाराज बसले होते. मग मी असंच काहीतरी आणायला घरात गेले आणि महाराजांच्या हातात 4-5 काजू, बदाम, मनुके असे ड्रायफ्रूट्स होते. तर खूप गर्दी, म्हणजे गल्लीतले सर्वजण येतात दर्शनाला. आमचं घर छोटं होतं, फुल भरलं होतं घर. आणि तेवढ्या याच्यात त्यांनी असा मला हात केला आणि मी पाहिलं तर मग सासूबाईला वाटलं की ते मलाच प्रसाद देत आहेत. मग ते म्हणे नाही तिला पाठव. मग त्यांनी मला बोलून घेतलं घरातून आणि मी आले आणि माझ्या गुरु माऊलीनं मला तो प्रसाद दिला. असा आहे माझ्या प्रसाद महाराजांनी मला प्रसाद दिला. आणि मग तेव्हापासून जे म्हणायले ना, मनोमनी मी माझ्या गुरु माऊलीला गुरु मानलेलं होतं. आणि मग असेच गुरु महाराजाचे खूप अनुभव मला येत गेले. आणि मग असंच हे झालं. आता गजानन महाराजांच्या बाबतीत पण पहा तुम्ही, खूप भक्त होते तिथं, खूप लोक होते जाणारे येणारे. पण बंकटलालनी जसं महाराजांना ओळखलं, घरी आणलं, जसे दुसरे भक्त पितांबर त्याच्यावर किती आरोप केले, त्याला तिथून काढलं, पण त्याची इच्छा होत नव्हती गुरु माऊलीला सोडून जायची, त्याचं मनच हे घेत नव्हतं, पण त्याचं पुढे काहीतरी चांगलं करायचं होतं म्हणून गुरु माऊलीने त्याला पाठवलं. आणि तिथे खरंच वाळलेल्या आंब्याच्या झाडाला पालवी फुटली होती महाराजाच्या कृपेनं, त्याच्या भक्तीमुळे, त्याच्या धावा केल्यामुळे त्यांनी. आणि तसेच भक्त आणि सगळे शेगावमध्ये खूप लोक होते, पण काहीच गजानन महाराजांचे भक्त झाले आणि ते अजून पण आपल्याला माहिती आहेत. आता तेच पहा, आता काही तर लोकांना वाटत पण नव्हते की हे भक्त आहेत, पण त्यांच्या मनात भाव होता. आता असंच कुठंतरी गजानन महाराज गेले होते, तर एका त्या बाईची नाव माझ्या आता लक्षात नाही येणार, पण त्यांची खूप इच्छा होती. ती तिच्या नवऱ्याला म्हणत होती, अहो आपल्या घरी पण गजानन महाराजांना आणा ना. तर पण तिचा नवरा तिला म्हणत होता की नाही नाही, आपल्याकडे गरिबाच्या घरी महाराज कसे येतील म्हणे. ज्यावेळेस ती पाया पडायला गेली त्यावेळेस महाराज तिला म्हणजे डायरेक्ट बोलले की चल मला तुझ्या घरी यायचंय. तर अशा आपल्या मनातले भाव ओळखून असतात हे देव. आणि खरंच गुरु खूप श्रेष्ठ असतो. जीवनात गुरु करणं खूप गरजेचं असतं, कारण आपला उद्धार हा गुरु केल्यामुळेच होतो. आपल्याला मोक्ष प्राप्त होतो गुरुमुळे आणि आपल्याला देवापर्यंत नेणारा आणि चांगल्या मार्गावर नेणारा हा गुरुच असतो. तशीच मी आता तुम्हाला एक गुरुची गोष्ट सांगते या अनुभवात. आणि गुरु म्हणजे काय असतो, गुरु मंत्रामुळं काय बदल होतात आपल्यात आणि काय काय होतं ते आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. तर एका शेतात एक गुरु राहत असतात आणि त्यांच्याकडे खूप शिष्य येतात, गुरुमंत्र घेत असतात, ते त्यांना गुरुमंत्र देत असतात. आणि तिथेच काम करणारा एक शेतकरी असतो. त्याच्या मनात त्या गुरुबद्दल खूप भाव असतात. येता जाता त्या गुरुच्या तो पाया पडत असतो, त्या गुरुला नमस्कार करत असतो आणि त्या गुरुला मनोमनी गुरु मानलेला असतं त्यांनी, पण हिंमत होत नसते की गुरु महाराज मला पण तुमचा गुरुमंत्र द्या, अशी हिंमत त्याची होत नसते. पण त्याच्या मनात खूप भाव असतात. आणि मग एक दिवस असेच सर्व शिष्य बसले होते आणि गुरुमंत्र द्यायचा कार्यक्रम चालू होता. त्याच वेळेस तो गेला आणि तिथे बसला आणि म्हणत होता, गुरु महाराज मला पण गुरुमंत्र द्या. त्यावेळेस त्याच्यावर सर्वजण हसत होते, कारण गरिबाची चेष्टा तर सर्वच करतात आणि सर्वजण त्याला हसले, ते गुरु पण त्याला हसले. पण त्याने म्हणे हट्टच धरला की गुरु महाराज मला गुरुमंत्र द्या. तर त्या गुरुला वाटलं याच्याच्याने काय होणार आहे, हा तर अडाणी शेतकरी, याच्याच्याने जप तप काय होणार आहे. म्हणून मग गुरु महाराजांनी त्याच्या शेती कामाला अनुसरून त्याला जे सूट होईल असा गुरुमंत्र दिला. तो गुरुमंत्र होता कांदा मुळा भाजी. आणि तरी त्याने तो विश्वासाने घेतला आणि त्याला त्याच्यातलं काहीच कळालं नाही. तर तो गुरुमंत्र तो सारखा जपत होता. सर्व शेतीचे कामं करताना कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, सारखं त्याचा तो मंत्र चालत असायचा. आणि तो असा सारखा म्हणजे त्याचा इतका विश्वास वाढला, गुरु म्हणजे गुरु मनोमनी आणून आणि भावूक होऊन तो मंत्र जपायचा. आणि एक दिवस म्हणजे ज्या याच्यात गावात ते गुरु राहायचे शेतात, त्याच्या गावात जायला पलीकडे एक नदी असायची, ती नदी पार करून त्यांना जावं लागायचं. तर एक दिवस ते गुरु महाराज जात असताना अचानक पाऊस आला, त्या नदीला खूप जोरात पूर आला आणि ते गुरु महाराज तिथेच मध्येच अडकले आणि त्यांना निघता येईना. त्यावेळेस या शेतकरी पण तिथं पाऊस येत होता म्हणून झाडाखाली उभा होता. त्याने दुरून पाहिलं की आपली गुरुमाऊली संकटात आहे, म्हणून त्याने जीवाचा काही विचार न करता तो तसाच धावत सुटला. त्याला पोहताही येत नव्हतं, तरी पण त्याने नदीत उडी मारली आणि खांद्यावर त्या गुरुमाऊलीला घेतलं आणि तो जप म्हणत करत करत त्याने त्या गुरुमाऊलीला त्या पुरातून, त्या संकटातून बाहेर काढलं. त्यावेळेस त्या गुरुमाऊलीला त्या शिष्याची किंमत कळाली, म्हणजे की आपण याला उगं असं हसी मजाकमध्ये गुरुमंत्र दिला, पण त्या शिष्याने आज आपला प्राण वाचवला. तर खरंच गुरु आणि शिष्याचं नातं असं असायला पाहिजे, म्हणजे गुरुही तसा पाहिजे आणि शिष्यही तसा पाहिजे की गुरुसाठी काहीही करायला तयार पाहिजे आणि गुरु माऊली त्याला सरळ मार्गाला नेणारी आणि त्याला मोक्ष प्राप्त करून देणारी असते. त्यामुळे आयुष्यात गुरु केलाच पाहिजे. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि माझी हे गुरुमाऊलीचा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. गणगण गणात बोते सद्गुरु प्रसाद महाराज की जय, सखाराम महाराज की जय.